थोडा वेळ काढून नक्की ऐका. निरोगी आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. ज्या स्त्रिया पाठ सरळ करून बसतात त्यांना कधीही पाठदुखी होत नाही आणि पाठीचा कणा सरळ राहतो. आयुर्वेदानुसार एक ग्लास कोमट दुधात एक चमचा गाईचे तूप आणि साखर मिसळून ते सतत पिल्याने मानसिक आणि डोक्याची कमजोरी दूर होते. किडनी हा एक असा अवयव आहे ज्यावर संपूर्ण शरीराचे आरोग्य हे टिकून राहते. जर किडनीमध्ये काही समस्या असल्यास नारळ पाणी प्यावे, कारण नारळ पाणी किडनीसाठी रामबाण उपाय आहे. पत्ताकोबीमध्ये दुधाइतकेच कॅल्शियम असते, ज्यामुळे तुमची हाडे मजबूत होतात. ज्या लोकांना दूध पिणे आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, म्हणून त्यांनी पत्ताकोबीचा वापर करावा. त्याचे सेवन केल्याने त्यांच्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता होत नाही. ओवा आणि काळे मीठ समप्रमाणात एकत्र करून कोमट पाण्यासोबत घेतल्याने पोटातील गॅसमध्ये आराम मिळतो. झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा, यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होईल. चक्कर येऊ लागल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, यामुळे चक्कर येणे बंद होईल. जेवण केल्यानंतर पोट फुगण्याच्या समस्येने तुम्हाला त्रास होत असेल तर तव्यावर एक चमचा ओवा भाजून घ्या आणि एक ग्लास पाण्यात थोडे काळे मीठ टाकून ते प्या. पोटाची समस्या मुळापासून संपेल. रोज भिजवलेले मनुके खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्तीही मजबूत होते, त्यामुळे आपण रोगांपासून दूर राहतो आणि हृदयाशी संबंधित आजारही होऊ देत नाहीत. जे लोक सडपातळ आहेत त्यांनी सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले मनुके हे जरूर खावेत. जर तुमच्या पायात दुखत असेल तर दुखण्यापासून आराम मिळण्यासाठी कोमट मोहरीच्या तेलाने पायाची मसाज करा. रोज रात्री चेहऱ्यावर कच्चे दूध लावून झोपल्याने चेहऱ्याला इतकी चमक येते की कोणतीही क्रीम लावण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. संत्र्याची साल जर तुम्ही फेकत असाल तर ही सालं फेकण्याऐवजी वाळून जाळल्यास डास पळून जातात, कारण डासांना हा संत्र्याचा वास आवडत नाही. भेंडी बनवताना ती बऱ्याचदा भांड्याला चिटकते. भेंडी शिजवताना त्यात थोडे दही घातल्यास ते भांड्याला चिटकत नाही. केळीची पेस्ट बनवून त्यात मध मिसळून खाल्ल्यास एक ते दोन दिवसात तोंडाचे फोड निघून जातात. रोज एक रसगुल्ला खाल्ल्याने डोळे जळजळण्याची आणि पिवळी पडण्याची समस्याही होत नाही. जगातील सर्वात जास्त वजन वाढवणारी भाजी म्हणजे बटाटा. जितके वजन बटाटा खाल्ल्याने वाढते तितके पिझ्झा बर्गर खाल्ल्याने देखील वाढत नाहीत. जे लोक पातळ आहेत त्यांनी उकडलेले बटाटे जरूर खावेत. केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी ही दुप्पट वेगाने वाढते.
जर तुमच्या त्वचेवर चमक येत नसेल तर रात्री झोपताना बदामाचे तेल नाभीत लावावे. तुमच्या डोळ्यांच्या आणि मेंदूच्या विकासासाठी ते खूपच उपयुक्त आहे. उभे राहून पाणी पिल्याने गुडघेदुखीचा त्रास जगातला कोणताही डॉक्टर हा बरा करू शकत नाही. म्हणूनच असे म्हणतात की नेहमीच बसून पाणी प्यावे. याशिवाय पाणी पिल्यानंतर लगेचच वाकू नये, कारण पाणी तुमच्या श्वासाच्या नळीत जाऊ शकते. तव्यावर थोडेसे जिरे भाजून घ्या, नंतर ते जिरे बारीक करून त्यात मध मिसळून खा. यामुळे पोटदुखी नाहीशी होते. जर तुमच्या पोटात दुखत असेल तर पिकलेल्या जांभळाचे सरबत पिल्याने पोटदुखीमध्ये आराम मिळतो. मुलतानी मातीमध्ये दही आणि गुलाबजल मिसळून ते लावल्याने उन्हामुळे झालेल्या चेहऱ्यावरील काळेपणा हा दूर होतो. काळे मीठ आणि भाजलेले जिरे दह्यात मिसळून खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, शिवाय भूकही वाढण्यास मदत होते. रक्त शुद्ध राहण्यासाठी घाम येणे हे खूपच महत्त्वाचे आहे. दिवसातून एकदा व्यायाम करून किंवा कोणतेही काम करून आपल्या शरीराला घाम येणे हे सुनिश्चित करा. ते आपल्या शरीरातील विषारी घटक काढून टाकते. दिवसातून तीन वेळा गरम पाणी पिण्याची सवय लावल्यास शरीराला आजारापासून सहज वाचवता येते. खूप देखील गरम पाणी या ठिकाणी वापरू नका. मेकअप करण्यापूर्वी दहा मिनिटे खोबरेल तेलाने हलका मसाज करा. याचा वापर केल्याने तुमचा मेकअप लवकर खराब होणार नाही आणि हा मेकअप बराच काळ टिकेल. रात्री झोपताना चेहऱ्याचा मेकअप हा काढून झोपा, त्यामुळे तुमचा चेहरा हा खराब होणार नाही. सकाळी दोन ग्लास शिळ्या तोंडाने पाणी पिल्याने शरीरातील घाम साफ होते, यासोबतच चेहऱ्यावर देखील चांगली चमक येते. केळ्यामध्ये व्हिटॅमिन ईचे प्रमाण जास्त असते आणि त्याचे सेवन केल्याने डोळ्यांची दृष्टी वाढते. पण ज्यांना शुगरचा आजार आहे त्यांनी जास्त पिकलेली केळी देखील खाऊ नका, कारण त्यात साखरेचे प्रमाण देखील खूप असते. सर्दी आणि खोकला झाल्यास तुळशीच्या पानांपासून बनवलेला चहा प्या, यामुळे खूपच फायदे होतील. दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत बनते, कफ काढून टाकते आणि हृदयाला इन्फेक्शनला प्रतिबंधक करते. जर तुम्ही जिममध्ये जात असाल किंवा घरी व्यायाम करत असाल तर मिश्रित डाळ खिचडी नक्कीच खा, कारण त्यात भरपूर प्रोटीन असते, ज्यामुळे तुमचे मसल आणखीनच मजबूत होतात. तुम्ही रोज वेगवेगळ्या डाळींचे सेवन या ठिकाणी करू शकता. तुमच्या शरीरात जीवनसत्वांची कमतरता ही कधीच भासणार नाही. कोरफडीचा रस पिल्याने शरीरातील अशक्तपणा दूर होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. ज्यांना किडनी स्टोनची समस्या आहे त्यांनीच नारळ पाणी प्यावे. असे केल्याने युरिन इन्फेक्शन दूर होते आणि स्टोनमुळे होणारा त्रास देखील कमी होतो. तळलेले काही खाल्ल्यानंतर पोट जर तुम्हाला जड वाटत असेल तर त्यानंतर कोमट पाण्यात लिंबू आणि काळे मीठ टाकून प्यावे, तुम्हाला ते खूपच फायदा देईल. शरीरात कमजोरी असल्यास सलाडमध्ये बीटरूट जास्त खा, आपल्या शरीरासाठी ते खूप उपयुक्त आहे.
रोज एक सफरचंद खाल्ल्याने व्यक्ती अनेक आजारांपासून दूर राहतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि तसेच या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.